नर्मदा परिक्रमा हा अनुभव नाही आहे, याला अनुभूती असा मोठा शब्द आहे जो मला अजून समजलेला नाही आहे. पण आता तुम्ही सर्वजण आज पहिल्यांदा नर्मदा मैयाच्या किनारी आलेल्या आहात. आज तुम्ही कदाचित पहिल्यांदाच नर्मदा मैया पाहिली असेल आणि तुम्हाला सर्वांनाच ही अनुभूती झाली असेल की ही नदी नाही आहे, हे वाहणारं पाणी नाही, ही कुणीतरी साक्षात आपली आई आहे. असं आपण असंख्य नद्या बघतो, पण नर्मदा मैयाकडे बघताना जे आतून असं वाटतं की हिच्यासाठीच मी, हेच माझं ध्येय होतं, हिलाच मला भेटायचं होतं, हे जे वाटतं ते दुसरीकडे वाटत असेल असं मला वाटत नाही, कारण ती साक्षात आहे. हा अनुभव प्रत्येक ठिकाणी येतो. आता सांगायचंच झालं तर परिक्रमा म्हणजे काय माहीत नाही, तुम्ही निघणार कधी माहिती नाही, तिने तुम्हाला बोलवल्याशिवाय तुमचं येणं होणारच नाही. असंख्य लोकांनी पाद्यकाकांशी संपर्क साधला असेल, पण सगळ्यांना यायला मिळालं नाही. ज्यांना मैयानी बोलवलं तेच फक्त येऊ शकले. पैसा सगळ्यांकडे आहे हो, पैसा घेऊन नाही येत, मैया घेऊन येते. मैयाच्या मनात असेल तरच आपलं येणं होतं, नाही तर येणं होत नाही. तुम्हाला सकाळी चहा कोण देणार आहे माहिती नाही. तुम्हाला बालभोग ज्याला म्हणतात आपल्या शहरी भाषेत नाश्ता, तो आपला शब्द नाही. बालभोग म्हणजे सकाळचं छोटंसं थोडंसं काहीतरी क्षुधाशांती, त्याला बालभोग असं म्हटलं जातं. इकडचे छोट्या छोट्या खेड्यातली लोकंसुद्धा भोजन प्रसाद असाच शब्द वापरतील. तर तो भोजन प्रसाद तुम्हाला कोण देणार आहे माहिती नाही. तुम्हाला रात्री कुठल्या निवासस्थान मिळणार आहे, तुम्ही कुठे राहणार आहात, कुणाच्या घरी राहणार आहात का कुणाच्या आश्रमात राहणार आहात का कुठल्या मंदिरात राहणार आहात, हे सुद्धा तुम्हाला माहिती नाही. परिक्रमेला सकाळी प्रारंभ करताना प्रार्थना ही करायची की मैया, तुझी लेकरं तुझ्या परिक्रमेसाठी निघाली आहेत, तूच घेऊन जात आहेस. तू जिथे ठरवलं असशील तिथे चहा पाणी, जिथे ठरवलं असशील तिथे बालभोग, जिथे ठरवलं असशील तिथे भोजन प्रसाद, आणि तू जिथे ठरवलं असशील त्या निवासस्थानापर्यंत घेऊन चल. जबाबदारी तिच्यावर टाकली आणि तिने ती लगेच उचलली. ती आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास न होता तो दिवस पार पाडते आणि अशीच परिक्रमा पूर्ण करून घेते. तुमची पण पूर्ण होईल परिक्रमा, काही त्रास होणार नाही, कुणालाच काही त्रास होणार नाही. नर्मदे.
नर्मदे.
परिक्रमा सुरू नाही करत आपण, कोण सुरू करणार आहे? आपण उचलण्याचा प्रयत्न करायचा आहे. कुठलीही गोष्ट उचलण्यासाठी ताकद लागते, ती ताकद आपल्याला मैयाजवळ मागायची. आणि ग्रामे वा यदिवा अरण्ये पुण्या सर्वत्र नर्मदा असं आहे की तिच्या तीरावरती कुठूनही तुम्ही जंगलातूनही तिच्या तीरावरून सुरू करा, दक्षिण तटावरून सुरू करा, उत्तर तटावरून सुरू करा, कुठूनही जरी तुम्ही प्रारंभ केली तरी तिथे येऊन तुमची परिक्रमा पूर्ण झाली की तुम्हाला जे परिक्रमेमध्ये तुम्ही बरोबर घेतलेलं मैया जल आहे त्यातलं अर्ध जल, पहिले परिक्रमा सुरू केली की आता आम्ही उत्तर तटावरून सुरू केली, त्यामुळे पहिल्यांदा मायका बगीच्यामध्ये गेल्यावर जिथे मैयाचा उगम झालेला आहे तिथे आमच्या जवळचं पहिलं जल कुपीतलं मैयाच्या कुंडामध्ये अर्पण करायचं आणि तिच्यातलं अर्ध जल पुन्हा भरून घ्यायचं, ते घेऊन ओंकारेश्वरपर्यंत आलो. आता इथून पुढे सागर संगमाला जेव्हा बोटीत आपण बसू तेव्हा ते नावाडी जेव्हा सांगतील तेव्हा पुन्हा त्यातलं अर्ध जल आपण तिथे अर्पण करणार आहोत आणि त्यातलं अर्ध जल पुन्हा भरून घेणार आहोत. आणि मग परिक्रमा पुरी जिथे होईल तिथून तुम्हाला ओंकारेश्वरला यायला हवं. आणि जे दोन्ही एकत्र झालेली जल आहेत मैयाच्या उगमापासून संगमापर्यंत आणि जिथे तुम्ही जिथून सुरू केली तिथलं ही जल आहेत ती तुम्ही अर्ध ममलेश्वराला व्हायचं आहे आणि अर्ध ओंकारेश्वराला व्हायचं आहे, तेव्हा तुमची परिक्रमा संपन्न झाली असा होतो. हां, आता तुम्ही आज इथून परिक्रमा सुरू केली, इथे येऊन पुरी होणार आहे म्हणून पटकन तुमचा जल चढवून तुम्ही घरी जाल. पण अशीही काही लोकं असतात जी मैयाच्या किनाऱ्यावर राहणारी आहेत, ती आपल्या गावाहून सुरू करतात, आपल्या गावाहून पूर्ण करतात गावाला येऊन, पण मग त्यांना जेव्हा जमेल तेव्हा येऊन ते ओंकारेश्वराला जल चढवतात. तसंही केलं तरी चालतं. असं काही ओंकारेश्वर महाराज ममलेश्वर महाराज म्हणत नाहीत की ताबडतोब तुम्ही मला जल चढवा, असं नाही. तुमच्या सवडीने येऊन तुम्ही ते जल तोपर्यंत घरी पूजा करा आणि जल चढवलं की संपन्नता आली असा त्याचा अर्थ असतो.